मुंबईमधल्या ड्रग्ज तस्करांवरती गेल्या काही दिवसात पोलिसांनी केलेल्या कारवाईची आकडेवारी अगदीच थक्क करणारी आहे. मुंबई पोलिसांनी गेल्या 5 महिन्यात मिळून 473 कोटी रुपयांचं ड्रग्ज पकडलंय किंवा ड्रग्ज हस्तगत केलंय. गेल्या 5 महिन्यातल्या कारवाईत एकूण 570 गुन्हे दाखल झाले आहेत आणि या प्रकरणात 686 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. मुंबईतले सर्वाधिक गुन्हे ड्रग्जच्या बाबतीतले हे गांजा आणि MD तस्करीचे नोंदवले गेले आहेत. ड्रग्ज सेवनाप्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यांची संख्या 2932 इतकी आहे, तर 3640 व्यक्तींवर पोलिसांनी थेट कारवाई सुद्धा केली आहे. सूरज सावंत आपल्याला माहिती देतात. सूरज, कशी करण्यात आली आहे गेल्या काही महिन्यात ही कारवाई मुंबई पोलिसांकडनं?
ज्ञानदा, नक्कीच आपण पाहतोय ही तर फक्त 5 महिन्यातली कारवाई आहे. एकूणच मुंबई पोलिसांनी जे ड्रग्ज तस्कर आहेत त्यांच्या मुसक्या आवळण्याच्या काम हे जोराने सुरू ठेवलेलं आहे. त्यामुळे ही मोठी आकडेवारी समोर आलेली आहे. एकूण जर 5 महिन्यात आपण पाहतोय तर 473 कोटी आणि 7 लाखाहून अधिकचं ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण 5 महिन्यात 570 गुन्हे दाखल झालेले आहेत, जे की मागच्या वर्षी त्याहून कमी होते, ते आता या कारवाईमुळे वाढल्याचं पाहायला मिळतंय. तर 686 जणांना अटक करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वाधिक जी तस्करी होते ती म्हणजे गांजा आणि MD हे जे ड्रग्ज आहेत या प्रकरणात मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. गांजा तस्करीमध्ये 351 जे मोठे कार्टून्स आहेत त्यावरती कारवाई झाली आहे आणि त्यामध्ये 370 तस्करांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. तर MD मध्ये 126 गुन्हे दाखल झाले असून 193 जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्या पाठोपाठ आपण पाहिलं तर हेरोईन तस्करीमध्ये 10, त्याचबरोबर कोकेन 18, चरसमध्ये 25 आणि अन्य 2 गुन्हे असे मोठी ही कारवाई एकूण 5 महिन्यात मुंबई पोलिसांनी केल्याचं पाहायला मिळतं.
बरोबर आहे. पुण्यामध्ये ड्रग्ज संदर्भातली अनेक प्रकरणं गेल्या काही महिन्यांमध्ये समोर आलेली होती आणि याच प्रकरणांच्या पार्श्वभूमीवर मुंबईत केलेली पोलिसांनी ही कारवाई सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. धन्यवाद सूरज या अपडेट्सबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.